हाय फ्रेंड्स, welcome आहे तुमचं माझ्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे Laxmi Devkate. तर चला आता बोलूया. काल तुम्हाला सांगितलं मी काय काय झालं काय नाही ते, आणि नंतर काय झालं बघा. नंतर म्हणजे मी सांगितलं तुम्हाला, नंतर डिलिव्हरी पण झाली, मुलगा पण सात आठ महिन्याचा झाला. तर नंतर काय झालं, हां, त्याच्यावरून पण भांडणं व्हायला लागले आणि घरातली लोकं काय करायची ते पण मी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं. मुलगा रात्रीचा पण उठायचा, रडायचा किंवा काय, तर हे लोकं घेऊ पण लागत नव्हते बरं का. तर हे लोकं घराच्या वरती जाऊन झोपायचे किंवा झोपलेले घरात असते तरी पण घेऊ लागत नव्हते बरं का. त्यामुळे मग मी रात्री बाळाला पण घ्यायची, अजून सकाळी पण लवकर उठणं मला होत नव्हतं. मी खोटं नाही बोलत, मी उठत नव्हती लवकर, कारण का मला जागच येत नव्हती ना सकाळी लवकर. तर मग मुलगा उठायचा, रडायचा, त्यामुळे मी काय मला जाग येतच नव्हती. आणि मग ह्यांची त्याच्यावरून हे लोकं मला भांडायला लागले की उठतच नाही लवकर, उठतच नाही लवकर, काय करतच नाही, हे असं चालू केलं परत ह्या लोकांनी. मग ह्यांनी पण घेऊ लागायचं होतं ना, मग मी उठले असते ना, माझी झोप नाही झाल्यावर मी का उठणार, कशासाठी उठणार मी, म्हणून मी पण उठत नव्हते. ह्या लोकांनी तशी पण भांडणं लावली, तशी पण भांडणं केली माझ्यासोबत. आणि नंतर मग ह्याच्या त्याच्यावरून किरकोळ गोष्टीवरनं परत पण भांडायला लागले मला. परत स्वयंपाक करण्यावरनं पण मला बोलायला लागले, ही काहीच करत नाही काय नाही. परत मग काय करायला लागली मी माहिती आहे का, लवकर उठून मी स्वयंपाकाला बसायला लागली बरं का. परत बोलायला लागली किंवा अजून शेजापाजाऱ्यांना पण सांगायला लागली की ही काहीच करत नाही, आईतच उठून जेवायला बसते, असं तसं हे बो लोकं बोलायला लागल्यामुळं मी परत ठरवलं की म्हटलं जाऊ दे, आपण लवकर उठून स्वयंपाकाला तर बसून बघूया की हे मग तर मानतेत का, म्हणजे ह्यांना काय, म्हणजे काय हे फक्त चुका पकडतेत माझ्या का खरंच माझं चुकतंय, मला हे पण बघायचं होतं. त्यामुळं मी त्यामुळं मी म्हटलं आता आपण स्वयंपाकाला बसायचं, बघूया तर काय काय होतंय. तर मग नंतर मी लवकर उठून ना आंघोळ करायची, झाडू वगैरे कोणी एकजण करायचं, एकजण हे करायचं, आणि लवकर उठून आंघोळ करून मग मी स्वयंपाकाला बसायला लागली बरं का. मग स्वयंपाकाला बसायला लागल्यावर परत मला हे बोलायला लागले की घरातली व्यक्ती ह्यांना नावं घेतल्यावर पण झोंबतंय, खानदानाची इज्जत जाते म्हणतेत, मग कसं बोलायचं सांगा. आणि हे काय बोलतेत, आमचं काय सांगू नको, तुझं आणि तुझ्या खानदानाचं टाक. अरे तुमचं ना मला ज्या ज्यावेळी त्रास झाला ना फक्त तुमच्यामुळे झाला आहे, मग खानदानाचं काय टाकू, त्यांनी काय त्रासच दिला नाही ना मला, मग काय टाकू त्यांचं, बोलायला तर पाहिजे ना माझ्याकडं. म्हणून मग मी काय केलं, मी नंतर स्वयंपाकाला बसायला लागले बरं का. तर स्वयंपाकाला बसायला लागल्यावर मला म्हणायचे, हां पाणी आणजा, हां तू म्हातारी झाले, चुलीपुढं बसून स्वयंपाक कर, मी पाणी भरते घरात, असं म्हणायची परत.
आणि अगोदर मी काय करायची, माझं मी हापशाचं पाणी वगैरे भरायची, कपडे धुवायला, ती भांडी धुवायला, असं म्हणजे प्यायला वगैरे सगळं पाणी मी हापशाचं आणून भरायची. तर तेव्हा काय बोलायचे नाही, तर तेव्हा मा मला बोलायचे की या इथं खाते. मग परत मी उठून बसायला लागली स्वयंपाकालाच, काय करायचं ते करा म्हणलं. मग बसायला लागल्यावर परत मला अशी म्हणायला लागली की तू कपडे धुवायला पाणी भर, तवर मी भाकरी बनवते, असं बोलायला लागले बरं का घरचे. मग पाणी भरायचं भरायला म्हणलं नंतर मी करते स्वयंपाक म्हण म्हणायची मी पण. परत त्याच्यावरनं भांडणं करायला लागली. आणि सकाळी स्वयंपाक करायला लागल्यावर काय म्हणायची, कपडे धुवायला पाणी भर, घरातलं पाणी प्यायचं वतून टाक रात्रीचं, आता भर, हे बोलायला लागले परत. मग ती पोराला घेत घेत मी ती करायला लागली. परत कोण नातेवाईक आले, कोण शेजारी आले तर त्यांना हे सांगायचे की बघा चुलीपुढं कधीच नसते आणि नुसती खायला बसते आयतं. मग मग नंतर मी तसं केल्यानंतर ते बोलले की तू पाणी भर म्हणून. बरं ते पण झालं. संध्याकाळचा मी स्वयंपाकाला बसायला लागले बरं का. संध्याकाळी पण माझ्या अगोदर तीच बसायची जाऊन. संध्याकाळी पण माझ्या अगोदर ते लोक बसायचे स्वयंपाकाला. तर मग मी एक एकदा दोनदा असं केलं की मीच सगळ्या त्यांच्या अगोदर मीच जाऊन बसले ना स्वयंपाकाला. तर परत मला एकदा दोनदा गप बसली बरं का, काय बोलली नाहीत मला कोण. आणि परत बोलायला लागले, त्यांना पाणी भरायला लागायला लागलं ना आपशाचं आणून घागरीनं, त्यामुळं हे बोलायला लागले. रोज मी आणत होती त्यांना काय वाटलं नाही, परत घागरी उचलून आणायला लागल्यावर मग कळायला लागलं ना त्यांना कुठं क कुठल्याच कामात सुख नाही म्हणून. मग मी ते पाणी वगैरे आणायला लाग आणायचं बंद केलं मी आणि स्वयंपाकालाच बसायला लागले. हे लोकं बोललेलं माझ्या कानावर आलं ना नंतर, तू स्वयंपाक करत नाही, तू अशी बसते म्हणते ती असं तसं. तर बसते तर मग मी स्वयंपाकाला बसते म्हटलं, तुम्ही ब काय करायचं ते करा, करा किंवा नको. मी कधी कुणाला काय बोललं नाही की तुम्ही हे करा तुम्ही ते करा. मी कधीच कुणाला काय बोलली नाही. फक्त मला दिसतंय तेवढं मी आत्तापर्यंत करत आले. मी कधीच कुणाला ह्याच्या त्याच्यावरनं बोलली पण नाही. तर मग नंतर संध्याकाळी स्वयंपाकाला बसल्यानंतर हे लोकं बोलायला लागली, सकाळचं पाणी भर, आंघोळीचं सकाळचं पाणी भरून ठेव सगळं, असं बोलायचे. आणि गॅसवरती का भाजी बनवायला टाक, भात शिजवायला टाक, असं करायचे. तर ते पण झालं बघा. म्हणजे स सकाळचा स्वयंपाक करायल्यावर कपडे धुवायला पाणी भर, पेयचं पाणी भर म्हणून त्या स्वयंपाकाला बसायचे आणि मग मला पाणी भरायला लावायचे. आणि संध्याकाळी काय करायचे, सं सकाळचं पाणी भर, सकाळी आंघोळीचं पाणी, कपडे धुवायचं पाणी सकाळीच भरून ठेव, म्हणजे संध्याकाळीच भरून ठेव म्हणून. त्याच्यावरनं परत एकदा दोनदा मी केलं पण ना, मी मला पण राग आला बरं का, मी भरलंच नाही पाणी, मी माझं मी स्वयंपाकच करत बसले. मग मला राग आलेला, हिने का सांगायचं मग सगळ्याला ही काहीच करत नाही, हिला काहीच येत नाही, का सांगायचं मग. मग परत त्याच्यावरनं भांडणं करायला परत मी मा माझं माझं रेग्युलर चालू केलं की पाणी भरायचं, हे करायचं, ते करायचं. मग नंतर आणि मी इकडं राहायला आल्यानंतर मला समजलं की ह्या लोकांनी ह्याच्यासाठी सांगितलं, आम्ही वेगळं राहिल्यानंतर पण माझ्यावर काय आरोप लावले बघा ह्या लोकांनी. आणि ह्यांना बोलल्यावर पण झोंबतंय. मग मला इकडं आल्यावर पण काही लोकांनी सांगितलं की तू तुला स्वयंपाक बनवायला येत नाही म्हणून वेगळं ठेवलं आहे, असं त्या लोकांनी त्या लोकांना सांगितलं की मला स्वयंपाक येत नाही. अरे माझ्या नवऱ्याला तर माहिती आहे ना मला स्वयंपाक येतोय का नाही, माझ्या माहेरच्या लोकांना माहिती आहे आणि त्यांना पण माहिती आहे. जेव्हा जेव्हा मी स्वयंपाक बनवायचे ना तेव्हा म्हणायची लय चांगलं केलं आहे, लय छान बनवलं आहे म्हणून खायच्या. आणि जगाला काय सांगितलं म्हणजे काय म्हणजे हेच नाही ना, रिझनच नाही ना काय माझ्यावर दोष काय काय म्हणून देणार हे लोक, का तर काय नाही म्हणून हे लावायचं, तिला स्वयंपाकच येत नाही, झालं स्वयंपाक येत नाही. मग आता पाच वर्ष झाले आम्ही वेगळं राहतोय, आम्ही माती खातोय का, काय खातो का नाही बनवून? पण जेव्हा सोबत होता तेव्हा पण कसं म्हणत होता, चांगलं बनवलंय, तू चांगलं करते, कसं म्हणत होता का? सांगायला काय नाही, आरोप लावायला आरोपच नाहीत म्हणून जगाला सांगायचं तिला काय येत नव्हतं, ती स्वयंपाक बनवत नव्हती, तिला काय येतच नव्हतं म्हणून तिला आम्ही वेगळं ठेवलं. परत मला सांगणारी पण कोणतर आहेत ना. हं? आणि काय म्हणतात खरं खोटं करायचं, कोण सांगितलं त्याला आण समोर का, म्हणजे त्याला समोर आणल्यावर नंतर त्यांना त्या लोकांनी मला काही सांगायला नको, तुमचं काय काय गुन्हा उधळत आहे ते मला समजायला नको ना, म्हणून त्याला समोर आणायचं आणि एकदाच गप करून टाकायचं. हे असे लोक आहेत. काय करायचं मग अशा लोकांचं, तुम्ही सांगा. किती आरोप लावणार, काय काय लावणार, काय अवघड आहे ह्या लोकांचं. अरे किती लिमिट असते एक लिमिट. तुमचं एवढं सगळं तुम्ही करून, एवढं सगळं म्हणजे मला स माझ्याकडून कामं करून घेत होता तरी पण सांगत होता की मी उठल्यानंतर मी कामं करत होते, फक्त मला सकाळी जाग येत नव्हती की पोरगं रात्री झोपत नव्हतं म्हणून. ह्या लोकांनी माझ्यावर हे आरोप लावले की दहा वाजता उठते आणि बारा वाजता उठते. पण मला तुम्ही हे सांगा की कोणतीही लेडीज किती जरी लेट उठली तर दहा वाजता नऊ वाजता कोण उठतं, बारा वाजता कोण उठतं? ह्यांचं बोलण्याचा ठेकाच दहाला उठते बाराला उठते. हां, मग डोळ्यात काय माती पडलेली असते का? रात्री लेकरू रडत आहे मग तुम्ही उठून घ्यायचं होतं ना. हां, तुमची रात्रभर झोप पण व्हायला पाहिजे. हां, आणि सकाळी पण मी लवकर उठायला पाहिजे, माझी झोप नाही झाली तरी. हां, जगाच्या वेगळं झाला तुम्ही, सुना सांभाळणारं. उद्या अजून सुनांना दोष देणार, जगाला सगळं सांगून ठेवले, सगळे सुनांना दोष देणार, सून लय वाईट आहे आम्हाला बघत नाही. कसं बघायचं तुम्हाला, तुम्हीच सांगा आता.
तुम्हाला वाटत असेल ही सगळं विसरून गेली, पण नाही विसरून जात. माझ्या डोक्यात डोकं दुखतंय माझं, डोक्यात खेळतंय माझ्या ते तुम्ही समोर दिसल्यावर. आणि जे कोणी लोक धमकी देतात ना त्यांना हे काहीच माहीत नाही. जेंट्स लोकांना, आमच्या म्हणजे घरातल्या जेंट्स लोकांना हे काहीच माहीत नाही ह्यांच्या खोडी वगैरे काय. ह्या आल्या ना मेन मेन माझं चुकलं तेवढंच ह्यांनी सांगितले, पण त्यांनी काय खोड केली ही कुणालाही सांगितली नाही. दहाला उठते, बाराला उठते एवढंच सांगितलं. आणि ते पण मला तसेच बोलले की तू दहाला उठत होती. अरे पण का उठत होती हे बघा ना. असंच कोणी दहाला क काही झोप बी क कधी पण झोप लागत असते का आपल्याला? आपली झोप झाली नसली तरच झोप लागते ना, उगाच झोप लागते. काय लोक तुम्ही दोन्ही बाजूनं बघत जावा ना नाणं. एका बाजूनं बघितल्यावर मग ते एक पेटत जाते, नुसतं पेटत जाते. विजवायची बाजू पण बघा ना तुम्ही. एकानं ॲडजस्ट करून कधी होत नसते, सगळ्यांनी ॲडजस्ट करून घर आहे म्हटल्यावर होत असतं, प्रत्येकाच्या घरी होत असतं, कुणाच्या घरी नाही होत. त्यातनं पण काय पर्याय आहेत का नाही त्याला? सगळं म्हणजे एकट्यानं समजून घेऊन कधी ते घर चालतच नाही. अरे एकानं तरी स्टँड घ्यायला पाहिजे ना घरातल्या लोकांनी, बाकीचे येणाऱ्या तरी सुखी राहतील. मी जे जे काय बोलते ना हे माझ्यावरून हे तर लोक सुधारतील मला वाटते. ज्या बिचाऱ्या दुसऱ्या येणार आहेत ना त्यांना तरी हे त्रास देणार नाहीत. मला देऊ दे दिला, त्या पण कुणाच्या तरी बहिणी आहेत ना, त्यांना तरी हे लोक व्यवस्थित ठेवतील. ह्यासाठी मी हे सगळं सांगते. मला जरूरत नाही आता, मी वेगळं राहिले, आमचं आमचं आहे, आम्ही खाऊ दे उपाशी राहू दे, आम्ही आमच्या घरात, आम्ही कुणाला सांगतही नाही आमच्या घरात आहे किंवा नाही. नसलं तरी पण कुणाला माहीत नसतंय, असलं तरी पण कुणाला माहीत नसतंय. आम्ही सांगत पण नाही ही गोष्ट आमच्यात नाही म्हणून. तर असं केलं ह्या लोकांनी सगळ्यांनी. नंतर पण अशी भांडणं केली आणि नंतर मग मी मला तिकडं सोडून आले सगळे बरं का, भांडणं करून हे लोक सगळे तिकडं सोडून आले. आणि नंतर मग मी मुलाला, मुलगा माझ्यासोबतच होता बरं का, ह्यां ह्यांच्यातल्या लोकांनी ना मुलगा मा घेऊन आले तिकडं. हे लोक घेऊन आलेत आणि इथं सगळ्याला काय सांगितलंय की म्हणजे ह्यांचं मत काय झालं, ह्यांनी मला बोलून पण दाखवलं, मी वापस आल्यानंतर बोलून दाखवलं की मुलगा आणल्यावर कुठं जाते जाऊन जाऊन, इथंच येणार फिरून. पण मी पण लय सर्किट आहे, एकदा डोक्यात घुसली ना लोकं, ते किती पण जवळचे असू दे, मला त्याचा काही फरक पडत नाही. मग ह्यांचं मत काय झालं, मुलगा आण आणल्यानंतर ही कुठं जाते, येईल मनानं येईल असं, आम्ही काही पण केलं तर ही आमचं सहन करायला वापस येईल. पण नाही, माझ्या मुंग्या झडल्या होत्या सगळ्या, सगळ्यांचं ऐकून ऐकून.
त्यामुळं मी एकदाचं ठरवलं आपण जायचं नाही. आणि हे लोक मुलाला माझ्या तिकडून माझ्याकडून घेऊन आले. पेत होतं बाळ बरं का अजून, माझं मुलगा लहान होता, पेत होता अजून, तरी पण हे लोक घेऊन आले. बरं नेते तर नेऊ दे म्हणलं. आणलं तर मग हे घेऊन आल्यानंतर इथं सगळीकडं कालवा उठवला की एवढं लेकरू टाकून गेले, एवढं छ छोटं लेकरू सोडून गेले, इथंच टाकून गेले म्हणून सगळ्या जगाला कालवा गेला. नंतर मी आल्यानंतर मला समजलं असं असं म्हणत होते म्हणून. तुम्हाला काय वाटते का तुम्ही लय हुशार आणि लय चाली खेळताय का? हां, तरी पण मी शांत बसले. असू दे, माझ्या जीवाला आणि माझ्या बाळाला माहिती आहे, आणि जो कोण आणाय आलता त्याला पण माहिती कुणी आणलं काय आणलं. तरी पण तुम्ही असले आरोप लावता. तुम्ही स्वतःहून घेऊन येता आणि माझ्यावर आरोप लावता की ही टाकून गेली म्हणून. मग परत मी एकदाच डोक्यात घेतलं बघा. मी म्हणलं मला काय इकडं राहायचं नाही, हे मुलगा पण तुमच्याकडं ठेवा किंवा माझ्याकडे द्या, ती तुमचं तुम्ही बघा म्हणलं. त्याच्यावरून अजून मला टॉर्चर करायला नको की आमचं पोरगं नेलं, आमचं पोरगं नेलं. आणि ती पोरगं कसं सांभाळलंय ना ती माझ्या जीवाला माहिती आहे आणि माझ्या लेकराच्या जीवाला माहिती आहे. एका लेकराची ना आईची ताटातूट करताना तुम्हाला एवढं सुद्धा काय वाटलं नाही. एवढं छोटंसं लेकरू पेत होतं बाळ माझं. म्हणून मग मी म्हणलं हे लोक एवढे बेकार आहेत, त्यासाठी आपण आता ह्यांचा विषय सोडून द्यायचा म्हणून. परत मग हे लोक ह्यांचे नातेवाईक वगैरे ये लागले मला तिकडं समजून सांगायला, असू दे मुलाकडं तरी बघ. मग मुलाकडं बघ म्हणणारे मुलाला न्यायला कशाला यायचं ह्या लोकांनी? आमचं आम्ही दोघं राहत होतो ना, माझ्या आईबापाला काय मी जड नव्हती. माझ्या आईबापाने सांगितलेलं तू आम्ही जिवंत आहे तोपर्यंत तू कुठेच कामाला जायचं नाही, फक्त घरी बसायचं निवांत, एवढंच सांगितलेलं माझ्या वडिलांनी मला. तरी पण परत ह्या लोकांनी काय काय बोलून ना मला तिथं पण टॉर्चर केलं. सगळं आडवं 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 बोलत होते, तरी पण मी सगळ्याला तोंड दिले. हां, मग आपलं आपण खरं आहे ना, आपण बोलायला काय अडचण आहे आपल्याला? आरोप लावणारे लोक एवढं मोठं तोंड करून बोलतात, म्हटलं आपल्याला काय प्रॉब्लेम आहे बोलायला. मग नंतर हे लोक सगळे समजून सांगायला आले, तरी पण मी म्हटलं मी काय तिकडे येणार नाही, तुम्हाला काय करायचं ते करा. मग नंतर खूप सारं बडबडून बडबडून झाल्यानंतर सगळे लोक आल्यानंतर नंतर मग म्हणले आम्हाला divorceची तारीख दे. मी त्यांना काय वाटलं divorce गेला तारीख दिली ना मग तारीख मागितल्यावर ही येईल, नाही माझी नशा उतरलेली, मी कसं येणार ना. मी बघितलं एवढं तीन चार वर्ष समजून घेऊन घेऊन दमली ना मी, काही एक दिवस आहे का सांगा? हो का, महिन्यातून पंधरा दिवसातून एखाद्या वेळी होत असलं ती पण किरकोळ, माणूस समजून घेते ना, जाऊ दे घर आहे तिथं होत असतं म्हणून. तुमचं रोज उठला दिवस सारखा कसं जगायचं त्या माणसानं?
त्यामुळं मग मी तारीख दिलेली बघा, दहा तारीख दिलेली मी, दहा तारीख मी दिलेली बरं का. मला म्हणले की तू सांग. मी म्हटलं मी नाही सांगत, तुम्ही सांगा. म्हटलं नाही नाही तूच सांग, नाही आत्ताच चल, नाही येत म्हटलं मी. दहा तारीख दिलेली मी. आणि दहा तारखेला जेव्हा मी कॉल करत होते सकाळपासून, आम्ही सांगोलला येतोय, पटकन कोर्टात यायचं म्हणून सांगितलेलं, तर हे लोक फोनसुद्धा उचलत नव्हते. मग ह्यांना काय वाटलेलं मी घाबरल, मी जोपर्यंत मी शांत आहे ना तोपर्यंत मी लय समजून घेते. आत्ता पण मी खूप समजून घेते, खूप खूप. मग डोक्याच्या वरनं चाललं का मग माझं डोकं हलते बा. मग मी कुणाचं, माझ्या जीवाची पण मला पर्वा नसते. मी मरायला पण तयार होते, मारा मला, मग माझा मर्डर करा, मला नाही काय फरक पडत. ऐकून घेऊन घेऊन जर कॅपॅसिटी संपली ना मग मी कुणाचं ऐकत नाही. त्यावेळी ना त्यावेळी हे सगळे लोक आलते ना, ह्यांनी कुणी व्हिडिओ बघितलं ना ह्यांनी पण सांगावं, माझ्या घरात माझ्या व्यतिरिक्त कोण बोलत होतं. माझे आई वडील भाऊ होते, वहिनी होत्या, एवढ्या सगळ्यांच्यात फक्त मी बोलत होती. आणि ती माझ्या आई बापाला आणि वडिलांना म्हणजे माझ्या भावांना पण माहिती कसं बोलत होती मी. आणि असं कोण थोडी गं बसणार आहे की आपण कसं पण बोलायला लागलो तर घरचे गं बसतील का? नाही ना, आपण बरोबर बोलत असल्यावर कोणी मध्ये बोलत नसतंय. आणि मी पॉईंटनंच बोलत होते सगळ्यांना. तर सांगितलं की तारीख दे, दिली तारीख. परत त्या दहा तारखेला मी सकाळीपासून कॉल करत होते की या तुम्ही कॉल, म्हणजे म्हणजे असं पाहुण्यांनी कॉल उचलला, त्यांचा नंबर होता माझ्याकडे, घरचे काय कॉल उचलत नव्हते. त्यांना कॉल केला, त्यांनी सा-, त्यांना सांगितलं की पाठवून द्या म्हणलं, तुम्ही मागितली होती ना दहा तारीख, चला दिली म्हणलं, तुम्ही तारीख मागितली होती ना मी दिली म्हणलं, आज या म्हणलं सगळे. कोणीच फोन उचलणार, कोणी यायला पण तयार नाही. आम्ही सांगोलमध्ये येऊन पण तास दीड तास थांबलो तरी पण कोणीही यायला तयार नाही. मग तुम्हाला divorce पण द्यायचा नाही आणि तुम्हाला मग म्हणजे समजून पण घ्यायचं नाही आणि divorce पण द्यायचा नाही, म्हणजे सुखानं जगूच द्यायचं नव्हतं. मी आता असंच बोलू शकते. मग नंतर मग तास दीड तासानं फक्त एकटे मिस्टर आले बरं का, दुसरं कोणीही आलं नाही त्या दिवशी. म्हणजे मला म्हणजे धमकावून सांगायला किंवा समजवून पण सांगत होते आणि धमकावून पण सांगत होते की असं होईल तसं होईल, काय होयाच ते होऊ दे म्हटलं, मला यायचं नाही. मग ते मिस्टर आले नंतर, तर नंतर बोलू आपण नंतर काय काय झालं मी नक्की सांगेन नेक्स्ट व्हिडिओमध्ये, कारण का व्हिडिओ अपलोड होत नाही मोठा झाल्यानंतर. आणि आता माझं बाळ पण उठल, झोपलंय, उशीर झालं झोपलंय. तर ठीक आहे, बोलूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करा आणि ऑलवर क्लिक करा, म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. आणि मी नक्की सांगेन, म्हणजे असं छोटं छोटंच ब्लॉग बनवते कारण का अपलोड होणार नाही लवकर आणि नेट पण संपतंय ना लगेच, तेवढा टाईम पण नाही आपल्याकडं, बाळ लहान आहे माझं त्यामुळं. पण मला शेअर करायचं आहे, माझं मन मोकळं करायचं आहे. Okay, thank you.